हाय, कसे आहात तुम्ही सगळे? आता तुम्ही म्हणाल रोज जीन्स पॅन्ट, वन पीस वगैरे घालणारी मी आज साडीमध्ये? तर हो, कारण का लग्न सराई जवळ आली आहे, साडी नेसण्यासाठीचे बरेचसे रिझन्स आपल्याकडे आहेत. पण ना माझा एक प्रॉब्लेम होतो की साडी नेसताना ती चापून चोपून कशी नेसायची असा मोठा प्रॉब्लेम मला व्हायचा. तुम्हाला पण व्हायचा का? त्याचसाठी मी काही ट्रिक फॉलो केली आणि एक ती अशी ट्रिक आहे जी खूप इझी आहे, अगदी तुम्ही तुमच्या घरी तुम्ही एकटे ती ट्रिक करू शकता. ती कोणती, त्याच्यासाठी काय लागणार आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता तुम्हाला सगळ्यात पहिले तुम्हाला जी साडी नेसायची आहे ती घ्यायची आहे. जशी तुम्ही नॉर्मल साडी नेसता अगदी निऱ्यांपर्यंत, तशी ती साडी तशीच्या तशी नेसायची आहे. आता पुढे काय करायचं आहे की तुम्हाला तुमच्या निऱ्या करत असताना दोन प्रकारे तुम्ही निऱ्या करू शकता. एक की तुम्ही आधी तुमच्या निऱ्या करून त्या टकिन करून घेऊ शकता तुमच्या परकरमध्ये किंवा टाईट्समध्ये, किंवा जसं तुम्ही आता इकडे पाहू शकता मी जसं करत आहे, मी एक एक फोल्ड करत करत त्याला स्ट्रेटनिंग करत आहे. आता स्ट्रेटनिंग का वापरावी, कशासाठी वापरावी आणि तो करत असताना कपडा साडीचा जळेल का असा प्रश्न तुम्हाला पडलाय का? तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता की स्ट्रेटनर घेताना जरा व्यवस्थित छान आणि जे चांगल्या क्वालिटीचं स्ट्रेटनर आहे ते तुम्ही वापरू शकता. ते माइल्ड याच्यावर ठेवा, जास्त हीट मोडवर ठेवू नका. सेकंड थिंग, तुमची जी साडी आहे त्याला तुम्ही ज्यावेळेला स्ट्रेटनिंग फिरवता, स्ट्रेटनर फिरवता त्यावेळेला ते नीट फिरवताय ना याची काळजी घ्या. अलगद फिरवा, एकदम जोरात स्ट्रॉंगली फिरवू नका, त्यामुळे कदाचित काही वेळेला जर तुमच्या लक्षात नसेल तर साडी जळू शकते. त्यासाठी स्ट्रेटनरची क्वालिटी छान असली पाहिजे, स्ट्रेटनरची जी हीट मोड आहे तो कमी असला पाहिजे. आणि थर्ड, हलक्या रीतीने साडीवरनं स्ट्रेटनर फिरवायचा आहे, फटाफट फिरवायचा नाही आहे. आता तुमच्या ज्या निऱ्या आहेत त्या एक एक करून व्यवस्थित त्याच्यावर स्ट्रेटनर फिरवा खालपर्यंत. आता जर तुम्हाला तुमच्या हातानेच खाली वाकून जर स्ट्रेटनर फिरवता येत नसेल तर तुम्ही ते साडी नेसायच्या आधी करू शकता किंवा कोणाच्या तरी मदत घेऊन तुम्ही ते स्ट्रेटनरचं काम करू शकता. अशाने काय होईल की तुमच्या ज्या खालच्या साडीच्या निऱ्या आहेत त्या एकदम छान आणि व्यवस्थित बसतील आणि त्यामुळे तुमची साडी दिसताना एकदम क्लीन अँड नीट व्यवस्थित दिसेल. आता हे तर झालं साडीच्या निऱ्या.
निऱ्यांनंतर येतो आपल्या साडीचा इथला भाग. तर इथे मला प्लेट्स कमी पडल्यात, पण काही वेळेला आपण साडी नेसताना खूप प्लेट्स पडतात. अशा वेळेला तुम्ही तिथे सुद्धा स्ट्रेटनरचा वापर करू शकता. फक्त तुम्हाला कुठेही चटका लागत नाहीये ना, कुठेही तुमच्या साडीला कोणता इश्यू होत नाहीये ना, याची काळजी मात्र घ्या. हे तर झालं की खालची साडी, खालची जी आपण साडी नेसतो ती कशी नेसायची. आता याच ट्रिकचा वापर तुम्ही तुमच्या पदरसाठीही करू शकता. आता बरेचदा आपल्याला काय होतं की पदरच्या ज्या निऱ्या असतात किंवा पदरच्या ज्या फोल्ड्स असतात त्या आपल्याला जमत नाहीत किंवा ते व्यवस्थित बसत नाहीत किंवा हातावर जर सोडतोय तर जसं तुम्ही आता इथे पाहू शकता की अशा प्रकारचं जे ही बॉर्डर आहे ही येत नाही, ती चुरगळलेली दिसते, ती खालपर्यंत व्यवस्थित दिसत नाही किंवा मग जो हा पार्ट आहे हा एकदम वेगळा दिसतो. सो ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या होऊ नयेत म्हणून सुद्धा तुम्ही इथे असा अलगद प्रकारे स्ट्रेटनर फिरवू शकता आणि अलगदरित्या तुम्ही साडीचे फोल्ड्स व्यवस्थित करू शकता. या सगळ्यामुळे काय होईल की तुमची साडी दिसताना प्रेझेंटेबल दिसेल, तुमची साडी दिसताना खूप सुंदर दिसेल आणि ज्याला आपण म्हणतो की चापून चोपून साडी नेसणं. तर ही होती अगदी सिंपल ट्रिक की स्ट्रेटनरचा वापर तुम्ही साडीसाठी कसा करू शकता. अशा अजून वेगवेगळ्या ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.